होतं की अर्थमंत्री जे आपले ते विविध स्टेक होल्डर म्हणू त्याला आपण, भागधारक म्हणजे दुसरा अर्थ घेऊ नका, स्टेक होल्डर म्हणजे लाभार्थी, देशामधले लाभार्थी. कोण कोण लाभार्थी आहे तर त्याच्यामध्ये निरनिराळ्या कामगार संघटनांचे प्रतिनिधी आहे, बँकर्स आहे, उद्योगपती आहे, शेतकरी आहे, राज्य प्रतिनिधी आहे, हे समाजातले सारे स्टेक होल्डर्स आहेत. ह्या सर्व स्टेक होल्डरच्या भेटी घेतात, ते यांना भेटायला बोलवतात आणि तुमचे काय प्रश्न आहे, कामगार प्रतिनिधीला विचारतात तुमचे काय प्रश्न आहे कामगारांचे ते सांगा, शेतकऱ्याचे नेते आहेत त्यांना विचारतात, बँकांचे प्रतिनिधी त्यांना विचारतात आणि सर्वांना विचारपूस करून मग अर्थमंत्री त्या ठिकाणी आपला ड्राफ्टमध्ये त्याचा समावेश करतात. अर्थसंकल्पाची पूर्वतयारी झाल्यानंतर त्याला अंतिम रूप देण्याच्या पूर्वी कोणाशी चर्चा करावी लागते? नाही विचारलं तर अर्थमंत्र्याची खुर्ची धोक्यात येईल, त्याच्यामुळे बॉसला विचारावं लागेल. तुम्हालाही काही जर एखादा प्रोजेक्ट मंजूर करायचा असेल तर बॉसची परमिशन घ्यावी लागते, बॉसची परमिशन घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्याच्यामुळे ते बॉस आहे प्रधानमंत्री, आणि म्हणून प्रधानमंत्र्याशी चर्चा केली जाते. आणि त्यानंतर अर्थसंकल्पाचं साहित्य छपाईसाठी गेल्यानंतर एक हलवा समारंभ होतो. हलवा तुम्ही ते बनवताना बघितला असेल, तिथे काही अधिकारी वगैरे असतात आणि मग ते एकमेकाला हलवा भरवतात. ते बजेट ते छपाई झाली आहे, ते कागद तयार झाले आता. आणि त्यानंतर अर्थमंत्री मग लोकसभेमध्ये आपलं ते.